pandharpur नगर परिषदेच्या पार्किंगमध्ये ही टोयोटा कंपनीची गाडी पार्क केली होती. मात्र काल मध्यरात्री त्यांची ही गाडी अज्ञातांनी पेटवून दिलेली आहे. आपण बघतो की ही Ajay Baraskar महाराजांची ही गाडी आहे आणि ही गाडी पूर्णपणे जळून खाक झालेली आहे, काही शिल्लक राहिलेले नाही. ही गाडी पार्क केल्यानंतर बारस्कर हे एका ठिकाणी राहायला गेले होते आणि त्यानंतर काल दुपारी ते आपली गाडी घेण्यासाठी या ठिकाणी आले असता मात्र ही गाडी जळून खाक झालेली पूर्णपणे दिसते आहे. आणि यानंतर बारस्कर यांनी pandharpur तालुका पोलीस ठाण्यामध्ये खरं तर याची आता नोंद केलेली आहे. इतकी गर्दी असताना, पोलिसांचा मोठा बंदोबस्त असताना अशा परिस्थितीत देखील ही गाडी जळून खाक कशी होते, पोलीस काय करत होते यावर देखील आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. अलीकडेच Ajay Baraskar यांना काही धमक्यांचे फोन देखील येत असल्याची आता माहिती मिळते आहे. मध्यंतरी Ajay Baraskar यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला विरोध केला होता आणि त्यानंतर काही दिवसानंतर त्यांची ही गाडी आता जाळण्यात आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी या प्रकरणाशी ह्याचा संबंध लागतो का हे देखील आता पाहणं गरजेचं आहे किंवा त्याची चौकशी होणं गरजेचं आहे.